Hi guys, welcome back to my channel. माझं नाव ध्रुव आहे आणि आज आहे संडे आणि आमच्याकडे चिकन बनत आहे आणि आज मी चिकन बनवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि संध्याकाळी आमच्याकडे पाहुणे पण येणार, तर चला आपण चिकन बनायचं स्टार्ट करूया. आणि बाहेर पाऊस पडतोय, मस्त थंड थंड वातावरण पण आहे, तर चला आपण स्टार्ट करूया. आता आम्ही लसूण सोलतोय.
दाखव बच्चा कशी सोडली आहे कॅमेऱ्यामध्ये.
आणि ध्रुव पेटवताय गॅस आणि खातोय मी.
आता मी इकडे लसूण सोलतोय.
तर खय झोपू?
लसूण सोलून काय करणार?
मग काय सांगायचं, झोपूनच राहिली असती. उठली पण लेट, लपडे झाले.
का लेट का उठली तू?
लेट उठली, झोपा काढ, झोप आहेत ते झोपा नाही.
चांगलं चांगलं
हा,
दीदी मला पण जराशी दे.
इकडे बघून बोल.
चांगलं वाटतं.
मेंढ्याचे कपडे घातले मुंबई इंडियन्सचे का?
माझं फेवरेट टीम आहे, माझी
दीदी मला जराशी दे.
आज
फेवरेट टीम.
काय दारू नाही.
संपली I P L.
संपू दे आता.
पाऊस आला. हिला बोलते आधी कपडे काढ, म्हणजे तू भांडी लाव लावते आणि भांडी देतच आहे.
इंडियनची आणि चालू आहे ना मॅच, ती पण संपू. तर गाईस, आता दीदी इकडे चिकन चिकन आणलंय, ते बाहेर काढून त्याला आता बारीक एकदम छोटे छोटे पीसेस मध्ये करते आणि मी इकडे खोबरा खिसतोय.
असं पण तुला बोलायला आज संडे आहे, तर आज आम्ही जेवण करणार आहे. आज आम्ही आमच्या मम्मीला आराम देणार आहे असं बोल.
आमच्या कॅमेरामॅनची मामा येणार आहे म्हणून, मामा कॅमेरामॅनचा मामा येणार आहे म्हणून आम्ही इकडे आज चिकन बनवतोय.
आणि आज आज आम्ही बोल असं बोल, आज मी आमच्या मम्मीला आराम देणार आहे, भांडी पण आम्हीच घासणार, जेवण पण आम्हीच बनवणार असं बोल.
हे बघा, इकडे सगळे पदार्थ आहे. असं असं काय
असं बोल, असं बोल.
काय आहे?
बोल.
लसूण टाकून
आ लिंबू मधलं ते असतं ते वाटतंय.
बोल.
तर हे गाईस, हे बघा, इकडे मी खोबरा किसतोय. इकडे हे, हे सगळे पदार्थ आम्ही हे तिकडे खूप सारे पदार्थ आहेत, पुदिना साफ हे सगळं करतायत
पुदिना साफ पुदिना साफ करताय. पुदिना
पुदिना मोजितो.
आणि हे सगळं आम्ही चिकन मध्ये पदार्थ टाकणार आहे.
आई थोडंसं ठेव ना.
लसूण साफ करून झाली.
तर आज आम्ही सगळे मिळून कामं करतोय.
आणि धुतलीस?
येस.
काम असतं, समजलं? मजा वाटते की सर.
मी पण करते, मला म्हणजे
दोनच टाक भांडी.
आपण तीन चमचे मीठ टाकूया.
बोलत तीन चमचे मीठ टाकतंय असं बोल. हा, चल.
तीन.
हळद.
थोडीशी हळद,
अजून
चार चम्मच मसाला,
टाक.
चार चमचे टाक.
वरून टाक, चिटकवशील.
चार.
टाक, सगळे टाक.
ते आता
आता आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट.
पुदिनाची पेस्ट टाकतोय. सर्व टाकून दे ग. बोल, चिकन मसाला टाकताय.
आता चिकन मसाला टाकला.
मिक्स कर.
आता मिक्स करेल.
टोप झाला छोटा, त्या चमच्यान थोडं होणार आहे.
हाताने कर, हाताने, हाताने.
असं
गरम मसाला, बोल गरम मसाला.
सगळे पाऊस भरला जरा कसली हळद घे.
गरम मसाला.
लोकांचं वाट आहे वाटप.
आता मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याला फोडणी द्यायचे. आता मी नीट मिक्स करून दे आणि मग आपण ह्याला फोडणीला टाकू.
जरा ते
A few moments later.
झालंय. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया.
काय ते बोलत राहायचं.
आता आता आपण कांदा नीट परतून घेऊन त्याला नीट लाल करूया.
सोनेरी रंग.
सोनेरी रंग.
जाऊ बँकेत
तर गाईज, आज आमच्याकडे संडेमध्ये चिकन बनते. तुमच्याकडे संडेला काय बनते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज
आता हिची मम्मी मदत करायला आली आहे.
हिंग हिंग.
म्हणजे काय करायचं? थोडीशी हळद टाकूया.
आपण परत थोडीशी हळद टाकूया.
मसाला मसाला थोडासा दोन चमचे.
ए, ये सोनाली.
हा.
दोन चम्मच मसाला.
सोनाली, भाऊ येतोय ना?
आता मम्मी मदत करते आहे दुरूची.
भावाला सांगायचं.
भावाला म्हणजे
दुरूला वाटतं येत नाही.
म्हणजे भावाला काय नको, कशाला नको?
हेच दरवेळेला.
आपण त्याच्यामध्ये टाकूया
आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चिकन.
एवढा रक्त.
चारच आहेत ना.
चांगला मिक्स करायला लागेल ना आता.
इंग्लिश नाही देतात ते दाखव
मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याला थोडंसं वाफ घेऊया.
वाफ.
ते भुते बाबा आणलेली. भुते बाबा आणलेली.
आता पाणी का ठेवतो आपण?
वाफ यायला खाली लागायला नाही पाहिजे म्हणून.
त्याच्यामध्ये लाल होती ना, ते मला वाटतं एक कसं तुला सुंदर आहे.
ती बघा आता कसं चालू आहे.
तुला बनवलं.
जेवण होईपर्यंत मस्ती चालू झाली आहे आता.
हे तर
हो, तर काय आता मी माझी मस्ती चालू करतो.
त्यांनी झाड माहिती आहे.
तर गाईस, मी आता तुम्हाला एक कोड विचारतो, तुम्ही त्याचा आन्सर कमेंट्समध्ये नक्की सांगा. भारतचा कोंबडा होता, त्यांनी पाकिस्तानच्या आणि भारतच्या मध्ये अंडा दिला, अंडा कोणाचा झाला? कमेंटमध्ये उत्तर नक्की सांगा.
मध्ये नाही रे.
बाय.
बॉ
दिसत नाही आहेस मग.
तर गाईज, आता शरण्याने एक कोडं विचारतं तर मी पण एक कोडं विचारते, पण माझं कोडं आहे ना इंग्लिशमध्ये, तर तुम्ही हा कोडं बघा सॉल्व्ह करायला येतं काय.
ए
I have head and tail but not body. मग हा कोडं कुठला तुम्ही प्लीज हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज नक्की बघूया तुम्हाला किती जण राईट आन्सर देतात आणि किती जण रॉंग देतात.
नाही, हे कसा बंद झाला कॅमेरा? मला नाही दिसत आहे.
चला बाय.
हा, दिसत नाही अजून.
आता आपण टाकूया वाटण,
दिसत नाही आहे.
वाटण,
खोबऱ्याचं आणि कांदा.
हम्म, चल
खोबरा आणि कांदा
चल bye.
Bye bye.
Mix mix.
चार्जिंगला लावून येशील सोनू.
तर आता आमचं चिकन तयार झालेलं आहे. आता सगळे जेवायला बसल्यावर आता तुम्हाला आम्ही भेटतो. बाय बाय बाय. आता जेवण वाढायला सुरुवात झालेली आहे.
मी पण कांदा कापतो.
सक्सेसफुल झालो.
जेवायला या, आपण आज चिकन बनवलं आहे.
चिकन बनाय. गाईस, आम्ही चिकन बनवलेला, तो आता आम्ही मी टेस्ट करून बघतो कसं लागतो. हम्म. हम्म. खूप छान छान झालंय मम्मी, खूप छान छान बनवलंय तुम्ही चिकन. अरे, पंख्याचं काय होतंय मला?
टेस्ट थोडं मीठ कमी आहे.
आता मी टेस्ट करून बघते कसं आलाय.
तिला.
खूप मस्त बनवलाय. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय. आणि आम्ही जे तुम्हाला फोटो दिलेलं त्यांचं उत्तर कमेंटमध्ये द्यायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
बाय. त्यांचं उत्तर द्यायला.
तोपर्यंत बाय.
बाय.